नमस्कार सगळ्यांना, नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात. तर रेणुका साडी बाय शिवशाही या इंस्टाग्राम पेज कडून मला खूप सुंदर पैठणी रिसीव्ह झालेली आहे. साडी एवढी लाईट वेट आहे आणि दिसायला एवढी सुंदर आहे, पूर्णपणे ट्रेडिशनल लुक देणार आहे. जेव्हा तुम्ही कोणत्याही सणावाराला, फंक्शन्सला, लग्नाला घालाल तेव्हा खूप सुंदर दिसणार आहे. हा जो येणार आहे तो त्याचा पदर आहे, ट्रस्टेड पेज आहे आणि पैठणींचं वेगवेगळं कलेक्शन सुद्धा आहे. आणि जे रिसेलर्स आहेत त्यांच्यासाठी त्यांचं पेज एकदम बेस्ट ऑप्शन आहे. त्यासोबत ते बिशी वगैरे स्कीम सुद्धा आहे. तर तेवढे डिटेल्स मध्ये तर मी सांगू शकत नाही, पण तुम्ही त्यांच्या एकदा पेजला जाऊन चेकआउट करा. नंबर वगैरे सुद्धा खाली देते. साडीचा लुक बघू शकता. आता ब्लाऊज बघा. साडी सिंपल स्वीट आहे, त्यासोबत त्याचा ब्लाऊज ना तो एकदम भारी आहे. असा एकदम भारी पदराला रनिंग मध्ये असा ब्लाऊज पीस येणार आहे, जो की घातल्यानंतर खरंच खूप सुंदर दिसणार आहे. आणि त्यांच्या पेजला फॉलो करा, कारण तुम्हाला नवीन नवीन अपडेट्स रिसेलरसाठी नक्की मिळतील.